सध्या सर्व ठिकाणी 12वीच्या परीक्षा सुरू आहे. मुलं अभ्यास करतात ते घरोघरी. तुम्ही सोशल मीडियावर आवाहन केलं होतं, तर काय सांगाल पालकांना?
मला असं सांगायचं आहे की सध्या 12वीच्या परीक्षा चालू झाल्या आहेत. त्यानंतर 10वी व त्यानंतर 9वी, 5वी ते 9वी व कॉलेज याच्या परीक्षा इथून पुढे 3 महिने असतील. म्हणजे आजपासून 3 महिने आपल्या गावातील व आजूबाजूच्या परिसरातील वातावरण शांत राहिले पाहिजे, जेणेकरून मुलांना अभ्यासासाठी पोषक वातावरण तयार होईल. ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की लग्न, यात्रेचे सप्ताह मधील प्रवचन, कीर्तन, वरात, पूजा, मिरवणुका याच्यातील डीजेचे आवाज किंवा वाद्यांचे आवाज कमीत कमी राहिले पाहिजे आणि शक्यतो मांडवामध्ये छोटा स्पीकर लावून कीर्तन प्रवचन करावं, त्यामुळे बाहेर आवाज जाणार नाही आणि सर्व मुलांना अभ्यासात त्रास होणार नाही. दुर्दैवाने आपल्याकडे लग्न सप्ताह, यात्रेचे सप्ते, लग्न, मिरवणुका, वरात या सगळ्या गोष्टी आणि परीक्षा या सगळ्या गोष्टी एकाच वेळेला येतात. त्यामुळे आपल्याला परीक्षेला महत्त्व देणं गरजेचं आहे आणि परीक्षेला महत्त्व देण्यासाठी तुम्ही सर्वांनी वातावरण शांत राहिल्याची खात्री द्या. घरात सुद्धा टीव्हीचा आवाज बंद करा, मोबाईल वापरायचं बंद करा, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना तुम्हाला चांगला वेळ देता येईल अभ्यासाला आणि त्यांचं कल्याण होईल. हे विद्यार्थी हेच या गावचं पुढचं पुढचं भवितव्य.